नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. मृत्यू भूतकालावर विस्मृतीचा पडदा कसा टाकतो हेच आपण आजच्या या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. थोडक्यात असंच की आपल्या मागील जन्माच्या ज्या काही घटना आहे त्या घटना आपण पुढील जन्मी किंवा आपल्या ह्या जन्मात कशा प्रकारे विसरतो हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माणूस आपल्या जीवनकाल दरम्यान अनेक व्यक्तींबरोबर प्रीती द्वेषाचे संबंध उभे करतो. मरेपर्यंत ते प्रीती द्वेष तो पूर्णतः विसरू शकत नाही. मृत्यूदेव ह्या प्रीती द्वेष उत्पन्न करणाऱ्या भूतकालावर विस्मृतीचा पडदा टाकतो. गेल्या जन्मातील वैर हेवे दावे या जन्मीही स्मृतीत राहिले असते तर माणसाची काय अवस्था झाली असती बरं? माणूस सुखाने या जन्मात जगूच शकला नसता. त्याचे सर्व जीवन द्वेषयुक्त झाले असते. गेल्या जन्मातील त्याचा कट्टर वैरी अथवा घेणेकरी या जन्मी त्याच्या मुलाच्या रूपाने जन्मला आणि जर त्याला हे समजले असते तर अशा मुलाची त्याला माया ममता अजिबातच वाटली नसती. तो मुलाचा रात्रंदिवस द्वेष करीत राहिला असता. परमा परमात्म्याची कृपा समजा, माया समजा, दया समजा, काहीही समजा, गेल्या जन्मातील वैर द्वेषभाव सुडाच्या भावना आपल्याबरोबर या जन्मात कधीही येत नाही. समजा तुमच्या गेल्या जन्मी तुम्ही एक प्रतिष्ठित गृहस्थ होता आणि तुमच्यावर विश्वास ठेवून एका विधवेने मोलमजुरी करून निढळाच्या घामाचे पैसे ठेव म्हणून तुमच्याजवळ ठेवले होते. हळूहळू बिचारीचे पंचवीस हजार रुपये तुमच्याकडे जमा झाले. म्हातारीला जरूर पडली तेव्हा तुमच्याकडे आपली ठेव तिने परत मागितली, परंतु तुम्ही त्यावेळी कानावर हात ठेवले आणि अशा तऱ्हेने म्हातारीचे तळतळाट तुम्ही घेतलेत. या जन्मात लग्नानंतर तुम्हाला बराच काळ अपत्यच झाले नाही. नंतर तुमच्याकडे पाळणा हलण्याचा योग आला आणि एका सुंदर गोंडस लोभस मुलीने तुमच्या घरी जन्म घेतला. थोड्याच दिवसात मुलीने तुम्हाला एवढा लळा लावला की तिच्या वाचून एक क्षणही तुम्हाला करमेना.
परंतु अचानक मुलीला पोलिओ झाला. तिच्या औषधोपचारासाठी तुम्ही हजारो रुपये खर्च केलेत, पण एक दिवस तुम्हा सर्वांना दुःखी करून मुलगी मात्र देवाघरी कायमची निघून गेली. आता तुम्हाला तिच्या जन्माच्या वेळी जर समजले असते की गतजन्मीची ती विधवाच तुम्ही बुडवलेले पंचवीस हजार रुपये वसूल करावयास आली आहे, तर तुम्ही तिच्यावर प्रेमच करू शकला नसता. तुमचे जीवन दुःखी झाले असते. पूर्वस्मृतीवर मृत्यू पडदा टाकतो त्याचा एवढा तरी फायदा झाला की तुमचे जीवन काही काळ तरी सुखी झाले होते. तुम्हाला आगाऊच जर ज्ञान झाले असते तर तुम्ही तिच्या आजारावर पैसे खर्च केले नसतेत आणि तुमची ऋणमुक्ती न होता त्यासाठी तिला व तुम्हाला आणखी एखादा जन्म घ्यावा लागला असता. हा मृत्यूचा मोठा उपकार आहे. माणूस मरेपर्यंत त्याने उभे केलेले हेवे दावे, वैरभाव कधीही विसरत नाही. मरण्यापूर्वी आपल्या मुलांना माणूस अक्षरशः असं सांगतो की अमक्या अमक्या माणसाची सावलीही माझ्या प्रेतावर पडू देऊ नका आणि माझ्याबद्दल काही अभिमान असेल तर एक वेळ माझे श्राद्ध करू नका, पण त्या फलाण्या माणसाचा काटा काढा, अगदी खून केला तरी चालेल, असे केले तरच स्वर्गात माझ्या आत्म्याला शांती लाभेल. इतकी वैर भावना मनात ठेवून माणूस देह सोडतो. अशा अनिष्ट दुष्ट भावनांवर मृत्यू पडदा टाकतो. त्यांचे स्मरण पुढच्या जन्मी राहत नाही. हा मृत्यूचा महान उपकार आहे. स्वामी भक्तांनो, आज तुम्हाला कळालेच असेल की आपण मागच्या जन्मीच्या घटना पूर्णपणे विसरून आपल्याला देवाने जो काही जन्म दिलेला आहे ह्या जन्मात आपण आपली कर्तव्य अशा प्रकारे पार करत असतो. परंतु ही कर्तव्य आपण पूर्णपणे मागील जन्मातील आपला जो काही हिशोब आहे तो हिशोबच आपण ह्या जन्मातही चुकता करत असतो आणि अशा प्रकारे मृत्यू भूतकालावर विस्मृतीचा पडदा टाकतो. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला ऐकायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.